आता तुम्ही म्हणता आणि हे तुरीच्या पाटात काय करू राहिले? भावनो, आज सकाळी सकाळी गावात गेलो होतो. मग गावात गेल्यानंतर काही तरुण पोरं भेटले. अहो म्हणे, बापू, म्हणलं काय? म्हणे यावेळेस तुम्ही सरपंच करायचं ठरवलं म्हणे आम्ही तुम्हाला. मी म्हणलं कसं काय रे? म्हणे तुमच्यासारखा योग्य माणूसच नाही म्हणे गावामध्ये सरपंच पदासाठी. म्हणलं हाव? म्हणे हा. म्हणलं मग काय काय खर्च गिर्च काय आहे ना आपल्याला? म्हणे काही नाही म्हणे बापू, आता बसून थोडाफार थोडाफार खर्च चालू करा म्हणे तुम्ही. म्हणलं बरं, मग होईन का म्हणलं मी सरपंच? अहो मी 100%. आणि मग मला बी दिवसच आला बरं का. म्हणलं चला मग तुम्हाला चहा घ्या पाजतो. चहा घ्या पाजला, सिगरेट गिगरेट पिले ते आहे ना माझ्याकडून मस्त पैकी. आणि उद्याचं नियोजन लावा म्हणे बापू. म्हणलं हा, आता मी घरी जातो म्हणलं. आणि लगेच ती आहे म्हणलं आपली बकडी ती इकून विकून टाकतो. आणि काय म्हणलं मग लावतो म्हणलं तुमची सोय आहे सगळी. म्हणे बर बापू लावा म्हणे. मग आलो घरी, पकडी गिकडी नेली बाजारला, इकली. आणि मग काय तुम्हाला सांगतो बा, ती बकरी होती बायकोची. आता ती गेली ती दिवाळीला, म्हणून मला वाटलं म्हणलं आता ही बकडी इकून टाकू, रे आपल्याला सांभाळायला ताण उराला इकडं. मग काय, अरे तुम्हाला सांगतो त्या पोट्यानं काय केलं, दुपारा पार्टी काढली माझ्याकडून, बंदी बकरी चुराडा नाराडा केली, बंदी पैसे गेले त्या बकडीचे. आणि मग तुम्हाला सांगतो बा मी, आणि मग नंतर जेवणं खावणं झाले, मग त्याला जरा जरा हाणली होती. मग त्याला चढली ना त्याच्यातली एक दोघायला, तर मग त्यानं काय केलं, मग लगेच चढच त्या नशा नशेमध्ये एकजण काय म्हणतो, खरे त्याला जर कधी कळालं म्हणे की आपल्या गावात महिलाला जागा सुटेल मग कसं व्हायचं म्हणे. आता तेवढ्यात का म्या गुपचूप ऐकावते. अरे काय सांगू भावनो, तेव्हा बसून नुसतं डोक्यात पाणी पाणी चालू आहे. आता सांगा तुम्ही, इतका बी चिवतेपणा राहतो का? एक तर बकडी गेली आणि बायकोच्या अशा का नाही. अरे लय लोक कलाकार आहे भाऊ. इथून पुढे ना आपण असे खावाट्या बसून हात जोडतो रे बाबा कुठल्या पदासाठी आणि याच्यासाठी उभं राहायचं नाही आणि डोकं लावायचं नाही. आणि त्याला मी सरळ सांगितलं आता, म्हणलं भाऊ बकरीचे पैसे भरून द्या, नाही तर मी तुमच्या सगळ्याच दारात येऊन बसतो. अरे आता नुसताच राडा झाली गावामध्ये, नुसताच राडा त्या पोरा पोरामध्ये, कसं करा आणि पैसे भरून द्या बापूजी, कसं करा पैसे भरून द्या बापूजी. अरे इतके चिवते लोक मला काय सांगतो तुम्हाला. पण एवढा खोटेपणा राहत असतो कुठं? राहतो थोडाफार, पण एवढा अरे लय चिवती दुनिया ही. काय करन कवा करन काही सांगू शकत नाही. या लोकांचा भरोसा धरू नका आणि सरपंच व्हावं म्हणून अशी अपेक्षा तुम्ही बाळगू बी नका. लय लोक बदमाश रे बाबा, अवघड धंदे लोकांचे. हां हां, आता नको.